नमस्कार मित्रांनो, एक महत्त्वपूर्ण अशी एक महत्त्वाची अपडेट तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. याआधी मित्रांनो ज्या काही सेवा होत्या राज्य सरकारच्या, त्यामध्ये उत्पन्न दाखला असो, नॅशनॅलिटी असो, नॉन क्रिमिनल असो किंवा जातीचा दाखला असो, या प्रकारच्या सेवांचा लाभ घेण्यासाठी आपल्याला आपले सरकार सेवा केंद्र किंवा महाई सेवा केंद्र किंवा सेतूमध्ये जावं लागत होतं. परंतु यापुढे आता आपल्याला या काही पाचशे प्रकारच्या सेवा आहेत त्या आता आपल्या मोबाईलमध्ये WhatsApp द्वारेच आपण त्यासाठी अप्लाय करू शकतो. WhatsApp वरतीच आता त्या सुविधांचा लाभ आता आपण घेऊ शकतो. तर मुंबईमध्ये एक टेक शो आयोजित करण्यात आला आहे आणि तेथे Devendra fadanvis यांनी अशी माहिती दिली की ज्या काही पाचशे प्रकारच्या सेवा आहेत त्या आता राज्य सरकार WhatsApp वरती अवेलेबल करण्याचा प्रयत्न करत आहे आणि त्यासंबंधी जी काही WhatsAppची कंपनी आहे Meta, त्या Meta सोबत आता करार करण्यात आला आहे आणि करारामध्ये असं सांगण्यात आलं आहे की ज्या काही राज्य सरकारच्या पाचशे प्रकारच्या सेवा आहेत त्या सर्व सेवा आता WhatsAppवरूनच अप्लाय करता येऊ शकतं. तर तुम्हाला यापुढे भविष्यामध्ये WhatsAppवरूनच तुम्हाला जे काही जातीचा दाखला असो, उत्पन्नाचा दाखला असो किंवा अशा प्रकारचे वेगवेगळे जे Document असतात ते आता तुम्ही WhatsAppवरून अप्लाय करू शकतात. तर मित्रांनो, राज्य सरकारने एक महत्त्वाचा असा निर्णय घेतला आहे. राज्य सरकारचे असे म्हणणे आहे की जो काही शेवटचा माणूस आहे, तळागाळातला माणूस आहे, तो सर्व काही मोबाईल वापरतात. सगळ्यांकडे आता स्मार्टफोन आहे, सर्व काही गुगलवर असतात, यूट्यूब वापरतात, इंस्टाग्राम वापरतात, फेसबुक वापरतात आणि सर्व लोक जवळपास शंभर टक्के लोक WhatsAppचा वापर करतात. त्यामुळे आपल्या राज्य सरकारने असा निर्णय घेतला आहे की ह्या ज्या काही सेवा होत्या त्या सर्व आता WhatsAppवरतीच WhatsAppवरूनच आता याच्यासाठी अप्लाय करता येणार आहे. तुम्ही WhatsAppवर आता घरी बसल्या जर तुम्हाला उत्पन्नाचा दाखला काढायचा आहे तर तुम्ही WhatsAppवरती ते काही जे काही लागणारे Document आहेत ते तिथे टाकून सबमिट करू शकता आणि WhatsAppवरतीच तुम्हाला अप्रूव्ह झाल्यानंतर उत्पन्नाचा दाखला अगदी काही मिनिटांमध्ये तुम्हाला WhatsAppवरतीच तो दाखला मिळून जाईल. तर खूप सोपी पद्धत होणार आहे मित्रांनो. भविष्यामध्ये तुम्हाला सर्वांना याचा खूप फायदा होणार आहे. आता जेव्हा ही सर्व्हिस चालू होईल तेव्हा कशा प्रकारे WhatsAppवरती या सेवेचा लाभ घ्यायचा त्या प्रकारचा सविस्तर व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती घेऊन येणार आहोत. त्याच्यामुळे या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. जर का तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि अजूनसुद्धा तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. खूप महत्त्वाची अपडेट होती, ती अपडेट सांगण्यासाठी हा व्हिडिओ तयार करण्यात आलेला होता. तर पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद आणि जय महाराष्ट्र.